किती टाइम झाला? 9:30 वाजले मित्र माणसंच पत्ता नाही, येतं का नाही काय माहिती. एक तर बिबटे सुटेले बी वाटत, दार लावून घेते आणि आता आलं तर पाहतेच, आता आवाज देते. मला तर लय बी वाटत, एक तर एकटीच राहते घरी, एक तर ते रूम मालक बी चांगला नाही, त्याच्यासारखं इकडं ध्यान राहत, राहायला शेजारीच आहे, त्याच्यामुळे लय ताण देत ती. ती मालकीन बी अशी दिसते मला, ते मालक त्याचं ऐकत का नाही काय माहिती थोडं बी. रूम भाडं थकलं का लगे घरीच जातो, रूम भाडं थकलं का लगे त्यांच्या घरीच जातो. लागलं का नाही कोण झालं? लागलं ते मरू दे. कोण?
ये मालक.
हा?
मालक आहे.
काय हो मालक?
उघडा तुम्ही.
ते घरी नाही ना.
दरवाजाच उघडा ना, बोलायचे.
नाही नाही, बाहेरूनच बोला, काय म्हणता?
उघडा नाही तर बाहेरून लॉक लावून घे.
अहो लॉक कशाला लावतो, मानावर घरी नाही मालक.
जाऊन जाऊन.
हो थांबा थांबा. अहो मालक, मानावर घरी नाही.
अरे पण पद्धत आहे का? म्हणजे मी बाहेरून आवाज येऊ राहिलो आणि तुम्ही मधून बोलू राहिले.
मानावर म्हणे मी घर नसलं दार उघडून.
एक तर 6-6 महिने, 4-4 महिने भाडं द्यायचं नाही, आणखीन बाहेरून बोलायला येतं.
अहो मालक, तुम्ही जर मालक आहे ना मानावर, अहो दार कशाला उघडलं तुम्ही?
हा.
हा.
ते मी ठरेन काय करायचं आज.
अहो मानावर म्हणलं कोणी असं दार उघडायचं नाही, तुम्ही जा बरं.
तो मालक आहे का माझा? पैसे द्यायचा पत्ता नाही, तो सांगेल तसं ऐकायचं का?
देणार आहे पैसे, 2 दिवस थांबा.
कधी कधी?
2 दिवसात.
त्याला 8 दिवस म्हणतो फोन उचलीत नाही.
ते फोन ते बाहेरच्या राज्यात गेले ना, तिथं फोन नाही लागत.
कोण म्हणे?
ते म्हणतो ते असं.
आणि त्याच्या आधी गेला तेव्हा बरं लागत होतं.
हा, तेव्हा अलीकडे होते ना ते.
ते मला नाही माहिती, राज्यात जाऊ नाही तर देशात जाऊ, पण तुम्ही आहे नाही तर घरी.
हा, माझ्याजवळ पैसे नाही ना मालक, मी कुठून देणार आहे? मी काही कामाला नाही काही नाही.
मग पाहुण्याला मागा, मैत्रिणीला मागा.
अहो पाहुणे ते साधे रडत बसते आपण जर पैसे मागितले तर.
मग कोणी मैत्रीण गित्रीण असेल ना?
नाही ना, मैत्रीण द्यायसारखे नाही, त्यांचं हातभर वाशेल.
मित्र?
मित्र मला कुठं मित्र आहे, मी घराच्या बाहेर जात नाही.
नवऱ्याचे मित्र ऐकून घ्या.
नाही नाही, नवऱ्याच्या मित्राला मी बोलत नाही.
नाही?
नाही, माझ्या नवऱ्याला ते आवडत नाही ना.
त्याला काय आवडतं? पैसे द्यायचे नाही एवढंच आवडतं का?
अहो देत होतो पैसे, आता किती महिने झाले, 6 महिनेच थकले फक्त.
तुम्ही काय म्हणा, असं सांगू सांगू वैतागलो मी. एक तर तुम्ही रूम खाली करा म्हणलं, रूम खाली करीत नाही, पैसे देत नाही.
मला का आता एवढ्या रात्री कुठं जाणार आहे मी पसारा घेऊन, तुम्हीच सांगा बरं.
एवढ्या रात्री नाही का तुम्हाला महिनेभर सांगू राहिलो, पैसे द्या, रूम खाली करा म्हणून.
देणार तो म्हणला, मी आलो पुढच्या हप्त्यात लगेच रूम भाडं देऊन टाकते तुम्ही, लगेच तुला काय सोनं नाणं करणार आहे.
बरं, लोक फेडून देते तसे फेडीत नाही तुम्ही.
म्हणजे?
म्हणजे काय माहित नाही का तुम्हाला?
अहो नाही, मी काय तशी बाई थोडी आहे.
आणि मग?
नाही नाही.
मग कसे करतात?
हा.
कसं करायचं मग तुम्ही सांगा.
मानावर येणार आहे ना पैसे घेऊन.
आज तुम्ही पैसे घेतल्याशिवाय जाणारच नाही.
नाही मालक, ते म्हणे मी पैसे घेऊन येतो बाई.
एक तर पैसे द्या, नाही तर मग फेडून द्या.
फेडायला कुठं म्हणजे काय कामाला येऊ का तुमच्या घरी?
नाही.
मग?
तसं नाही, हे असं फेडा.
ओ मालक, नाही हो मालक, असं नका करू बरं तुम्ही, सोडा मला.
हं? ऐका ना.
अहो तुम्ही जरी रूम मालक आहेत मग काही करशाल का?
मग पैसे नाही ना, काय टेन्शन घ्यायचं?
पैसे आम्ही कुठं नाही म्हणलो का द्यायला?
एवढं आहे ना, चांगल्या बायांना, सुंदर बायांना एवढं टेन्शन नसतं घ्यायचं पैशाचं. ते फक्त माणसाने घ्यायचं.
हा. अहो, मालक असं काय करू राहिले?
हं?
सोडा ना मालक.
मग मी काय म्हणतो, जमन का?
काय? अहो, तुम्ही असं तुंबलेले मालकाने काय करू एवढे?
म्हणून सांगू राहिलो, आता बरोबर ओळखलं.
काय?
मी खरंच तुंबेली.
म्हणजे? अहो तुम्हाला बायको आहे.
तुमल्याला तुमल्याला मालक म्हणून मी प्रसिद्धच आहे.
अहो हे का नाव आहे का असं?
मला बायकोच नाही ना हो. तुंबेल नाही राहील तर कसं राहील?
तुम्हाला बायको नाही?
नाही.
आणि ती बायको कोण होती तुमच्या घरी?
कोणती?
ती.
ठोयल होती ती.
बाई ग.
आता ती नाही ना, मग तेव्हापासून मला या असेच पैसे फेडून घ्या नाही. पण जाऊ दे, तुम्हाला काय अडचण नाही.
आता संडेचे का तुम्ही?
पैसे पैसे तर भेटू राहिले ना.
नाही नाही, आता संडेचे. अहो नाही मालक, मला नाही फेडून द्यायचे असे.
हां.
असे नाही फेडत मी.
काहून? ऐका आता.
अहो मानावर येणार आहे मालक, असं नका करू बरं तुम्ही.
नाही, आज लय चान्स आहे, ऐका ना.
ओ मालक, सोडा मला.
हं?
मला सोडा तुम्ही, असं नका करू बरं.
मी जाणार नाही आता.
हा. अहो मालक, मी तुमचे पाय पडते, तुम्ही ना असं करू नका.
नाही नाही, पाय नाही पडत.
हं?
पैसे.
पैसे आज नाही ना. अहो, थांबा ना, एवढे दिवस गेले, महिनाभर थांबा अजून.
हे बा, तुम्ही एक तर लय चांगले, खूप ऐका, खूप सुंदर आहे.
हं?
मला आहे ना, तुम्ही जसा पसारा सामान टाकेले तसं तुमच्यावर लई माझी नजर आहे.
अहो मालक, असं नका करू.
दोनच पर्याय आहे तुम्हाला, एक तर पैसे द्या, नाही तर मला कार्यक्रम करू दे.
हा.
हो, पैसे फेडून द्या तर येईल तुम्हाला. आजची रात्र जर मला मुक्कामी ठेवलं तर.
तुम्ही ते दुविधात टाकलं मालक मला आता.
अहो, चांगली संधी आहे. अशी तुम्हाला किती महिन्याची आहे माहिती आहे का?
हं.
6 महिन्याची.
किती पैसे झाले?
हां, 18,000 रुपये, 3,000 रुपये भाडं आहे.
18,000?
हम्म.
मग मानावर दोन टप्पे करून देणार आहे ना मला.
त्याच्या भरोश्यावर नाही आता, आज तुम्हालाच निर्णय घेणं आहे. लागलं त्यांना दिले ते तुमच्या जवळ ठेवून घ्या. सांगा मला दिले तुम्हाला वापरायचे तर वापरायचे.
हे ग, काय करू मी आता, काही कळणार मला.
हम्म?
नवऱ्याचा पगार येतो एवढा एवढा, इकडं एवढं मोठा पैसे द्यायचे लोकांचे. मला तर लय टेन्शन आलं.
इतकं टेन्शन घ्यायचं का? हम्म?
मला पैसे नाही ना, मी असं नाही करू शकत.
ऐका, तुम्हाला नंतर मी टेन्शन नाही राहायचं कायमचं. नवरा तर काही गावात काम करीत नाही.
नाही ना, त्याला कामच नाही होत.
मग आता बाहेर राज्यात राहतो, तुम्हाला गरज नाही का अशी? वाटत नाही?
पैसे
हं?
हे असं नका करू.
जशी मला गरज तशी तुम्हाला नाही का?
अहो, मा नवरा ना बिचारा काम करतो तिकडं.
ऐका ना, तुम्हाला ही संधी परत नाही भेटायची बरं का. परत मी जर सामान खाली केलं ना, मग काय करा?
हं, हं. थांबा ना मला केवढा महिना.
विचार करा, मला सांगा.
विचार करायला काही आहेच नाही.
तुम्ही उगा लय चांगले म्हणून प्रेमानं सांगू राहिलो बरं का.
नाही तर.
नाही तर मग मी इतक्या टायमात तर कार्यक्रम लावून गेलो असतो.
हां.
पण मला असं वाटतं की तुमच्यासोबत प्रेमानंच बोलावं, प्रेमानं राहावं, माझी अशी इच्छा आहे बस.
अहो मला तुमचं सगळं खरं आहे.
हं?
पण मग आता टाइम पण नाही.
हात तर द्या ना.
हां.
असा हात नका ओढून, थोडा हात तर द्या ना.
आता किती पैसे भेटेल तुमचे?
6 महिन्याचे.
पुरे 18,000.
पण मी सकाळी जाईल 6 वाजता.
म्हणजे रात्रभर?
मग आता 18,000 येईल.
बाई गं.
रात्रभर. ते पण फुल मजा घ्यायची.
हां.
कपडे काढून.
अहो मला काही नका बोल बरं तुम्ही असं.
नाही मग तसं नाही जमणार, 18,000 तसं नाही. एक तर मी तुंबाळलेला आहे. आलं का तुमच्या ध्यानात?
अहो तुमचं लग्नच नाही होत.
माझ्या घ्यायचे तर कपडे काढूनच घेणार मी आज.
मला काय का बरं बरं ऐका, मी तयार आहे.
हं? हं.
पण मग 18,000 तुम्ही फेडून घ्यायचे, परत इकडे यायचं नाही हं?
नाही नाही, तुम्ही थकलेच नाही मी काय आली.
हा, मी येतो पुढं रेग्युलर देईन मग.
तुम्ही थोडे आता मला खुशी न देऊ राहिले, थकेले म्हणून आहे.
हां.
हं? तुमची जर इच्छा असली देईन मी, तुम्ही जर बोलले तर.
इथून पुढं मग रेग्युलर देऊन टाकी जाईल मी. माझ्या नवऱ्याच्या भरोश्यावर नाही राहणार.
थका ना, 2-3 महिने थका, मी या जाईन ना दोन तीन.
नाही नाही, मी कुठं धुणं भांडे करेन, पण तुमचे पैसे देऊन टाकेन.
हो.
हे असं नाही आवडत मला.
पण मग मला आवडत ना असं. हं?
बरं चालेल.
करायचं ना.
हां.
आणि सांगायचं नाही बरं घरी.
मग मला पण खर्चाला पाहिजे देशाला.
हा.
हं?
किती?
हं?
2,000 रुपये.
नाही नाही, दोन नाही, जास्त द्या ना.
इकडून झोपायचं.
हां. किती द्याशाल?
5,000.
हां चालेल. आता सध्या 5,000 द्या, तुमचे 18 फेडून घ्या. हां.
18 फेडून घेतली.
हां, मग परत मला 5,000 द्या, कारण मला अडचण आहे ना पैशाची. आता मी तर काही बाहेर नाही जाऊ शकत, पण तुम्ही घरी आले म्हणून चांगलं झालं.
मी कपडे काढतो.
तुम्ही कपडे काढाल मला?
दोघाला पण काढायची.
मी?
हा.
नाही नाही, मी नाही काढणार.
नाही नाही, काढायचे म्हणजे?
अहो मालक, सगळं कशाला काढताय?
मग?
नका राहू द्या ते.
काढू द्या ना.
अहो, सगळेच कुठं काढताय?
बरं.
मी नाही काढत.
काढावं लागेल, तसं जमणारच नाही.
नाही मालक, नाही नाही, ऐका मालक.
काढा.
हं?
काढा. काढा.
आम्ही कसे काढणार आहे?
मी काढू का?
हं?
मी काढू?
नाही नाही.
हं, काढा. काढा लवकर.
मालक, अहो मालक, तसंच काढा ना.
नाही हो, मला तशी मजा नाही यायची ना.
मग आता कसं काढू बाई मी?
काढा.
मला चांगलं नाही वाटत ते.
काढा हो.
लाईट बंद करा ना मग.
एक तर दम निघाला मला.
मालक, लाईट बंद करा ना.
नाही नाही, लाईट नाही बंद करा.
मग असंच
असं. हं.
काढ.
काढा ना.
हं.
काढा.
अहो, असं नका ना मालक.
काढा हो.
चांगलं नाही ना वाटत.
नाही नाही, काढा ना.
काढू?
हं.
हं.
नीट ठेवलं का?
हा.
कुठे नीट ठेवलं?
हा.
हं.
मालक, ऐका ना मालक, हळू.
इकडे या ना आता.
हळू ना. हो मालक. ऐका ना, असे किती पैसे तुमचे माझ्याकडं? हा, ऐका. येऊ. बापरे.
ओरडू नका हो, थांबा ना, इकडे या ना.
ऐका मालक. अहो, ते कपडे तर घालून द्या आता. हा? ऐका. बस. उठा तुम्ही मालक.
हं?
तुम्ही उठा, मला कपडे घालायचे.
देऊ का?
हम्म.
हं?
हा.
हं. उठू का मी?
हा.
शर्ट घालावा लागला आता. लय मजा आली बरं का.
हम्म?
लय मजा आली.
हा ना.
हं. घातले कपडे?
नाही अजून, थांबा थोडं.
घाला ना मग, निघा ना बाहेर.
हम्म?
येईन परत कोणी.
तुम्ही जा आता.
हा?
तुम्ही जा आता. मी झोपून राहते.
नाही ना, रात्रभर थांबायचं ना.
नंतर एक चक्कर मारून या.
नाही, मी एक आहे ना
हं?
येतो 2 मिनिटामध्ये बाहेर.
हा, जा तुम्ही.
हं. दरवाजा लावू नका बरं का.
नाही नाही, उघडाच ठेवा.
हं.